पिंपळगाव हरेश्वर येथील भुरा भगत यांच्याकडे कानबाई उत्सवात तृतीय पंथी समाजाची हजेरी महाराष्ट्राला मोठी सांस्कृतिक परंपरा लाभली आहे राज्यातील प्रत्येक भागात त्या त्या ठिकाणानुसार वेगवेगळ्या प्रथा परंपरा आणि वेगवेगळे उत्सव साजरे केले जातात राज्याचा महत्वाचा भाग असलेला खानदेश देखील आपल्या वेगवेगळ्या परंपरा आणि उत्सवांसाठी प्रसिद्ध आहे या ठिकाणी संस्कृती आणि वारसा जपण्यासाठी अनेक सण उत्सव साजरे केले जातात यातील एक महत्वाचा उत्सव म्हणजे कानबाई उत्सव कानबाई ही खानदेशाची ग्रामदैवत असून महिना श्रावण सुरू होतात खानदेशात ग्रामदैवत कानबाई मातेच्या उत्सवाची लगबग सुरू होते खानदेशातील जळगाव धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यात हा उत्सव मोठ्या जल्लोषात साजरा केला जातो या उत्सवासाठी देश विदेशात राहत असलेले कुटुंबातील सदस्य न चुकता आपल्या घरी परत येतात अशीच परंपरा कायम ठेवत पिंपळगाव हरेश्वर येथील भुऱ्या भगत कानमाई उत्सव जात पाच धर्म बाजूला ठेवून हा उत्सव साजरा करतात या निमित्ताने लोक एकत्र येत सद्भावनेचा संदेश देतात खानदेशात पिढ्यान पिढ्यापासून हा उत्सव सुरू आहे सासू सुनेला आई आपल्या मुलीला या उत्साहाबद्दल सांगत परंपरा पुढे नेण्याचा सल्ला देतात वडीलधाऱ्यांकडून मिळालेला हा वारसा सुहासिनी महिला पुढे नेत आहेत या कानबाई उत्सवाला पुणे धुळे सोयगाव पाचोरा येथील तृतीय पंथी समाजाने हजेरी लावून उत्साहात कानबाई उत्सव पिंपळगाव हरेश्वर येथे साजरा करण्यात आला यावेळी गावातील प्रतिष्ठित मंडळी पाचोऱ्यातील सीमा नायक यांचे सगळे चले व सर्व तृतीयपंथी समाज माधुरी गुरु मुन्नी गुरु योगिता गुरु सोयगाव भुरा भगत पिंपळगावकर यांचे गुरु भरत सोणार नाथ चला धुळेकर आराधी जोगती भगत या सर्वांची उपस्थिती लाभली शिवानी नमस्कार मी सोयगावकर आज भुरा भगत पिंपळगावचे यांच्या घरी आज कानबाईचा कार्यक्रम आहे या कार्यक्रमाला आम्ही सगळेच सगळे उपस्थित झाले सगळे आमच्या पाचोऱ्याच्या बहिणी पुण्याच्या आम्ही सोयगावच्या आमचे जी आम्ही सगळेच सगळ्या कार्यक्रमाला उपस्थित झाले भुरा भगत हा एकदम देवीचा भक्त आहे तो देवादेवाचेच कार्यक्रम करत असतो आणि याच्या पुढे पण आम्ही त्याच्या कार्यक्रमाला हजर राहू पाचोरे पाचव्याची माधुरीत आई आमचे गुरु सीमा गुरु पाचोरेकर असेच भुळे भाऊ भगत पिंपळगावकर असे पण म्हणजे खूपच कार्यक्रम केले दादांनी कारण की का ते देवाचेच कार्यक्रम करत असतात ते काही किन्नर मनी कसर येत नाही ते भगत आहेत त्यांच्या कार्यक्रमाला का आम्ही आज पण सामील काल पण सामील जिंदगी पण सामील राहणार लोकांना वाटतं का तो असं करतो तो तसं करतो, करतो तो वाईट वाईट काम करतो जादू ठोणा करतो हे सगळं खोटं आहे सगळ्या गावाला विचारू शकता पुरा गावात आम्ही देवीची मिरवणूक काढता लोकांना वाटत असेल तो एकठ आहे तो आज भी एक थनी काल भी एक कधीच एक पूर्ण तृतीय पण ती समाजतेच्या पाठीशी कायम उभा आहे जो त्याला आडवा येईल आम्ही त्याला बघून घेऊ मी बुरा बघत पिंपळगाव असेल भरत सोनारचा चला आराधी जोगत पण भगत पण माझ्या इथे सगळं रीती पण ती माझ्या पाठीशी असंच पाठीशी राहावं मी असेच देवाचे नवरात्र उत्सव चैत्र महिना और कानबाई उत्सव असेच करत राहीन असेच माझे गुरुवर्ग माझे नायक माझे आई वडील सगळे माझ्या भाऊ माझे मित्र परिवार सगळे माझ्या पाठीशी पिंपळगाव हरेश्वर हे पाठीशी आहे म्हणून मी सगळे काम चांगले करत आहोत आणि माझ्या इथे कोणीही दुःख आलं तर मी त्याच्या आसूपसून दुवा व रक्षा देऊन त्यांचे काम करतो मी सागर शुक्ला सा, मी सागर शुक्ला हरेश्वर पिंपळावरून इथून बोलतोय बहुचे कार्यक्रम खूप छान असतात त्याच्यामुळे त्यांच्या पाठीमागे सर्वजण लोक आहेत आणि तृतीयपंथी पण पन लोक आहेत तर कार्यक्रमाला चांगली शोभा यावी असंच सहकार्य सर्वांनी करावं याची मी नम्र विनंती करतो आणि याच्या पुढे मोठे काम हो, होत राहतील मी तो, तो हा बुरा भगत माझा गुरुभाव आहे आम्ही इथे कानबाईच्या कार्यक्रमाला आले माझे गुरुवार आमच्या आणि सगळे मिळाले आणि आम्ही अशाच कार्यक्रमाची शोभारोहन गावकऱ्यांना पण माझी नम्र विनंती की कार्यक्रमात सहभागी देत जा प्रत्येक देवीच्या आणि शोभा देत जा असेच तुम्ही आम्हाला हे करा